कसा भाजलाय बघा, मस्त खमंग अगदी Kobicha Pola. बघा कसं झालाय, अगदी सॉस बरोबरने खायला मस्त. काय हवे, हे बघा.
मस्त लागतो.
नमस्कार, आज मी तुम्हाला Kobicha Pola करून दाखवणार आहे. मुलांना कसं रोजच डब्यात भाज्या पण खाऊन कंटाळा येतो, एक दिवस आपण असं Kobicha Pola करायचा. कोबी पण कसं आवडीन खात नाही, आवडीन भाजी नेत नाही ना मुलं पण, असा Kobicha Pola बनवायचा.
हां, तो चपाती बरोबर पण खूप छान लागतो आणि आई सॉस बरोबर पण खायला खूप छान लागतो ना.
हां, चांगला लागतो. होय, मुलं पण आवडीन खातील.
मस्त लागतो खायला.
मग कोबीच्या पोळ्यासाठी साहित्य बघूया.
होय.
हे मी इथे चण्याच्या डाळीचं बेसन घेतलं आहे, कोबी, कांदा, कोथिंबीर, मिरची, लाल मसाला घरगुती, हळद, ओवा, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. आणि कोबी पण आपल्याला हा कोबी आहे ना बारीक कापून घ्यायचा आहे बघा, असा बारीक चौकोनी कापून घ्यायचा. हा, आणि कोबीपेक्षा कांदा आपल्याला कमी घ्यायचा आहे. आता मी एवढा कोबी घेतलाय ना, त्याच्यासाठी मी एकच कांदा घेतला आहे. आणि मिरची पण आपल्याला अशी बारीक कापून घ्यायची आहे. मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल ना तर मिरची तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, मोठ्यांना जर बनवत असाल ना तर आपल्याला ही मिरची टाकायची, म्हणजे पोळ्यात अगदी भाकरीबरोबर चपातीबरोबर चांगली लागते. काय हवे?
मस्त लागते खायला.
हां, आणि ओवा पण कसं आपल्याला थोडासाच घ्यायचा आहे, कसं मुलं कसं मग आवडीन ओव्याचा वास आला ना मग खात नाही ना, म्हणून ओवा थोडासा टाकायचा.
हां, पण कसं आपण बेसन वापरलंय ना, म्हणून थोडासा ओवा टाकायचा आणि ओव्याने चव पण चांगली लागते ना.
हां, टाक, चांगली लागते. आता आपण पोळा बनवायला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला ह्याच्यात कोबी घ्यायचा आहे. हा बघा, हा कांदा कापलेला आहे ना, तर असं जरा चुरून टाकायचा चांगला, म्हणजे मिक्स चांगला होतो, मग जाड जाड राहत नाही.
हा हां, आणि हलका नरमपणा येतो.
हां, कांदा टाकला की आता आपल्याला ही हळद टाकायची, लाल मसाला, ओवा, मिरची टाकायची बघा, आणि बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची बघा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे सगळे मसाले वगैरे आहेत ना ते असं हातानं आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे सगळं कोबीला वगैरे कांद्याला ना हे मसाले लागायला पाहिजेत, मीठ बीट नाही हवे असं चमच्यान केलात ना तरी पण चालेल.
हां.
हा, पण कसा कोबी वोबी चांगला नरम पडतो मग हातान केल्यावर, असं हातान कुस्करून घ्यायचा चांगला.
होय.
मिक्स करून घेतलाय आणि आता आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचं आहे.
बेसन टाकल्यावर ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. हातान केलात तरी पण चालेल आणि चमच्यान केलात तरी पण चालेल. हे बघा, आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. थोडं थोडं पाणी ओतायचं, आधी एकदम नाही ओतायचं आहे. बघायचं आपण अंदाज, आपल्याला बेसन किती लागतंय ना त्या अंदाजानुसार आपण बेसन पण टाकायचं आणि पाणी टाकायचं. इतकी ह्याची चव भारी लागते ना, छान लागतो अगदी. कोबीला कसं आपली चव स्वतःची चव असते काय हवे.
होय. आणि ना टोमॅटो केचप बरोबर पण मस्त लागतो खायला, किंवा चपातीमध्ये तुम्ही जर रोल करून दिलात ना तरी पण भारी लागेल ना आई?
हां होय होय. नुसता कांदा कांदा कोबी कोबी असं दिसायला नको, त्या अंदाजानुसार आपण बेसन टाकायचं. आणि हे मिश्रण आपण ना मिठाचं प्रमाण बघायचं आपण बरोबर आहे काय, हे जरा चाकून बघायचं. हे बघा, एवढं असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. असं सहज तव्यावर टाकता येईल ना असं करायचं. हे बघा, जास्त घट्ट केलात ना की टाकता पण येत नाही आणि भाजत पण नाही चांगलं, म्हणून असं ठेवायचं, इतपत ठेवायचं.
होय.
हे बघा, असं सहज पडतंय ना. आता आपण पोळा करायला सुरुवात करूया. त्यासाठी तवा ठेवलाय तापत आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं आहे तव्यात. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात पोळा टाकूया. आणि टाकताना कसं असं ढवळून घ्यायचं चांगला चमचा, जाड जाड नाही करायची आणि भाजत नाही ना म्हणून. आणि आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस पूर्ण कमीच करायचा आहे. कमी गॅस करून आपल्याला हे भाजायचं आहे हा पोळा अगदी खमंग मस्त. बघा पोळा चांगला असा भाजला आहे, वरचं पीठ बघा असं सुकलेलं आहे ना. आणि वरनं आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, नसलं तर टाकायचं नाही तर नाही टाकायचं आहे बघा. आणि कडा आपल्याला असे मोकळ्या करून घ्यायच्या आणि परतायचं आहे. अगदी मस्त झालंय बघा खमंग. काय हवे?
किती भारी भाजलाय बघा.
होय, असे छोटे छोटे केले ना की दिसतात पण चांगले आणि खायला पण मस्त मग.
होय.
आणि दुसऱ्या बाजून पण आपल्याला हे चांगलं खमंग भाजून घेऊया. आणि दुसरी बाजू पण आपण बघायची अशी, हा भाजली काय. हे बघा भाजली, असं दाबून घ्यायची, अशी दाबून भाजायचं म्हणजे बेसन बेसन लागत नाही, असे सगळं बेसन वगैरे असं मग भाजतं चांगलं. हा गरमागरम कोबीचा पोळा तयार आहे बघा. आणि काढताना आपण ना अशी चाळण घ्यायची आहे आणि हा चाळणीत ठेवायचं असं, म्हणजे पाणी सुटत नाही. नाही तर ताटात काढलेत ना की कसं मग पाणी सुटत जातं ना, नरम पडतो मग काय हवे.
हां, जरा ओलसर होतो.
हां
मग दुसरा होईपर्यंत चाळणीत ठेवायचा, दुसरा झाला की पहिला मग प्लेटमध्ये काढून ठेवायचा.
हां असं तेल टाकायचं आहे.
कसा भाजलाय बघा, मस्त खमंग अगदी कोबीचा पोळा. आणि एक तुम्हाला असा तोडून पण दाखवते हा, बघा कसं झालाय, अगदी सॉस बरोबरने खायला मस्त. काय हवे, हे बघा, चपाती बरोबर मुलांना असं गुंडाळून द्या.
मस्त लागतो.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच्या असे कोबीचे पोळे तुम्ही नक्की करून बघा.